Ladki Bahin योजनेचा सप्टेंबरमधील हप्ता अनेक महिलांच्या खात्यात जमा होऊ लागला असून त्या दिवाळीपूर्वी आलेल्या या आर्थिक मदतीमुळे आनंदित आहेत. मात्र ई-केवायसी प्रक्रियेतील एका नव्या अटीमुळे काही लाभार्थी बहिणींची मोठी गोंधळात टाकणारी स्थिती निर्माण झाली आहे. ई-केवायसी करताना पती किंवा वडिलांचे आधार कार्ड क्रमांक जोडणे बंधनकारक करण्यात आले आहे. पण ज्या महिलांचे पती किंवा वडील हयात नाहीत, त्यांच्यासमोर मोठे संकट उभे ठाकले आहे. आमचा हप्ता कायमचा बंद होणार का, असा प्रश्न त्या महिलांसमोर निर्माण झाला असून शासनाने तात्काळ उपाययोजना जाहीर करावी अशी मागणी होत आहे. दरम्यान ई-केवायसीची प्रक्रिया नोव्हेंबरपर्यंत पूर्ण करणे सक्तीचे आहे. अनेक महिला ऑनलाईन साईट डाऊन झाल्याने त्रास सहन करत आहेत, तर ग्रामीण व डोंगराळ भागातील लाभार्थींना रेंजसाठी टेकाडांवर चढावे लागत असल्याचेही चित्र दिसते. अंगणवाडी सेविकांमार्फत तपासणी सुरू असून एकाच कुटुंबातील तीन किंवा अधिक महिलांनी लाभ घेतल्याचे अनेक प्रकरणे समोर आली आहेत. सुमारे 1,04,000 महिलांचा हप्ता तात्पुरता थांबवण्यात आल्याची माहिती मिळते. राज्यभरातील 26 लाख संशयित लाभार्थ्यांची छाननी सुरू आहे. काही भाऊरायांनीही या योजनेअंतर्गत अनधिकृत लाभ घेतल्याचे समोर आल्याचे प्रशासनाचं म्हणणं आहे. ई-केवायसीसाठी आवश्यक कागदपत्रे: आधार कार्ड, पासपोर्ट साईज फोटो, रहिवासी दाखला, रेशन कार्ड, मतदान ओळखपत्र, उत्पन्नाचा दाखला, बँक खात्याची माहिती, पती किंवा वडिलांचे आधार क्रमांक. सध्याची वादग्रस्त अट, महिलांची ठाम मागणी: पती किंवा वडील हयात नसतील तर पर्यायी पर्याय द्या. पती किंवा वडील नसलेल्या महिलांसाठी स्वतंत्र व्यवस्था करावी, अन्यथा त्यांच्या नावावर येणारा हप्ता बंद होण्याची भीती निर्माण झाली आहे. आता सरकार या महिलांना दिलासा देण्यासाठी कोणता पर्याय आणते, याकडे संपूर्ण राज्यातील लाडक्या बहिणींचे लक्ष लागले आहे.